नमस्कार. जायकवाडीचे पाणी शेतात शिरण्यास सुरुवात, शेतकऱ्यांच्या जलसमाधी घेण्याचा इशारा. छत्रपती संभाजीनगर इथं चालू महिन्यात विक्रमी जलसाठा होऊन जायकवाडी धरण सत्याऐंशी टक्क्यांवर पोहोचलंय. त्यामुळे नाशिक अहमदनगरमधून पाणी सोडण्याची गरज नसल्याचं देखील बोललं जात. त्यामुळे यंदा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आनंदाचं वातावरण आहे. मात्र धरण परिसरात असलेल्या शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. जायकवाडी प्रकल्पाचा जलसाठा सत्याऐंशी टक्क्यांवर गेलाय. पुढील काही दिवसात हा प्रकल्प शंभर टक्के भरण्याचा अंदाज वर्तवला जातोय. प्रकल्प ऐंशी टक्के भरल्यानंतर प्रकल्पा शेजारील पैठण आणि गंगापूर तालुक्यातील शेतातील पिकांमध्ये धरणाचे पाणी शिरण्यास सुरुवात होते आणि पुढील सहा महिने हे पाणी शेतात राहते. याचा आर्थिक फटका शेतकऱ्यांना बसतो. यंदाही अशीच परिस्थिती निर्माण झाल्याने शेतात पाणी शिरल्यास तिथे जलसमाधी घेण्याचा इशारा शेतकऱ्यांनी गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास मंडळाचे कार्यकारी संचालकांना निवेदनाद्वारे दिलाय. जायकवाडीतील जलसाठ्यामुळे मराठवाड्यातील सिंचन, उद्योग आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटला असला तरी प्रकल्पाच्या भूसंपादन क्षेत्राबाहेरील जमीन मालकांमध्ये या पाण्याची भीती निर्माण झाली आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.